चला चला, आज परत एकदा माझ्या भिशीच्या मैत्रिणीसनी भेटायचं आहे. खरं भिशीसाठी नवं, मग सरळ गेलो वारणेतल्या राम मंदिरमध्ये. वॉचमन काकांनी सांगितलं लय उशीर झालं वाट बघायला लागल्यात. मग मी पण आयडिया केली, कॅमेरा ऑनच करून गेलो. सगळ्यांनी म्हटलो व्हिडिओ चालायला, लगेच सगळ्या हाय करायला लागल्या. अशी ट्रिक करून शिव्या खाण्यापासून वाचलो, नाहीतर आज आलतो किरण सरांचा सत्कार करा आणि होणार होता माझा सत्कार. मग गेलो किरण सरांच्या घरी. कोल्हापूर जिल्हा केमिस्ट असोसिएशनचे उपाध्यक्ष झालेत आमचे किरण सर. त्यानिमित्तानं आम्ही त्यांचा सत्कार करायला त्यांच्या घरी गेलेलो. पहिल्यांदा त्यासनी बुके, पेढा वगैरे दिला आणि मग हे गिफ्ट एक छानसं दिलं. हे गिफ्ट बघण्याची एक्साइटमेंट आम्हाला पण होती, कारण की आम्ही पण बघितलं नव्हतं. आमच्यातल्या एकीनंच फक्त हे घेतलेलं. आणि एवढी सुंदर महालक्ष्मीची मूर्ती होती, असली भारी वाटली. तर मोनिका मॅडमने आमच्या नियोजन लावून दिले की मूर्ती ठेवायची कुठे. लागलीच कामाला पण लागल्या आणि त्याच्यात लाइटिंग लावल्या, एवढं भारी दिसाल तर एक नंबर वाटलं मला तरी. मग सरांच्या घरी आम्ही वडापाव, खोबऱ्याची वडी, लस्सी, पेढा एवढं सगळं खाल्लं आणि जाता जाता नको नको म्हणताना प्रत्येकीला मॅडमनी ओटी पण दिली.